पोलीस स्टेशन यांच्या वतीने सोशल मीडियाच्या गैरवापराबद्दल सर्व नागरिकांना आवाहन व सूचना देण्यासाठी उमरज मंडप असोसिएशन यांच्या सौजन्याने जनजागृती मोहिमेस मंगळवारी सकाळी उमरज बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोहिमेस सुरुवात करण्यात आली त्याचबरोबर मंडप असोसिएशन उमरज यांच्या सौजन्याने जनजागृती रॅलीसाठी देण्यात आलेल्या वाहनांचे पूजन करण्यात आले या जनजागृतीच्या माध्यमात माध्यमातून उमरज पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावांमध्ये सामाजिक शांतता अबाधित राखण्यासाठी तसेच चोऱ्या व गुन्हेगारी रोखण्यासाठी त्याचबरोबर जातीय तेड निर्माण होणार नाही याची काळजी घेण्यासाठी ही जनजागृती रॅली काढण्यात आली होती या संदर्भाची माहिती उमरज पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस अधिकारी रवींद्र भोरे यांनी दिली आहे सातारा जिल्हा पोलीस दल तसेच उमरज पोलीस ठाण्यातर्फे सध्या वाढत्या चोऱ्या तसेच घरपुड्या व वाढता जाते तणाव या अनुषंगाने पोलीस स्टेशनतर्फे जनजागृती मोहीम एक हाती घेतलेली आहे त्यामध्ये आम्ही जनजागृती प्रत्येक गावामध्ये अपेक्षा केलेल्या आहेत ज्या प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करतील अशी एक मोहीम आखलेली आहे व आपल्या बरंच पोलीस ठाणे हात देतील तसेच सातारा जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहील व जातीय सलोग्याचे वातावरण राहील तसेच चोऱ्यावर घरफोड्यांचे प्रमाण कमी होईल यासाठी हा एक छोटासा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे धन्यवाद